नमस्कार, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. ही बातमी बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला असा प्रश्न पडेल की शेतकऱ्यांनी शेती कशी करायची, शेतकऱ्यांनी शेती कशी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. इथला शेतकरी उगाच आत्महत्या करत नाही. शेती पिकत नाही, पिकलेल्या शेतीला शेतमालाला चांगला भाव मिळत नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतो. त्याचं पूर्ण कुटुंब हे शेतीवर अवलंबून असतं आणि त्याला जर शेतमालाला चांगला भाव नाही मिळाला तर तो कुटुंब कसं चालवेल? मुलीचं लग्न असतं, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असतो आणि हे सगळं त्याला शेतीवरच अवलंबून असतं. आता ही बातमी बघा आणि तुम्हाला नक्कीच कळेल की शेतकरी शेती कशी करतो आणि त्याला परवडत का नाही. आमच्या सोयाबीनला मागील अनेक वर्षापासून 4,500 रुपयाच्या वर भाव मिळालेला नाही. आता मागच्या गेल्या वर्षीचं सोयाबीन आजही घरात आहे, केवळ भाव नाही म्हणून. मला सांगा, आमचं सोयाबीन विकायचं का, कसं विकायचं? आज शेतीची पेरणी सुरू करायची आहे, आम्ही शेत तयार करून ठेवलेलं आहे आणि आता 30 किलोचे बॅग बियाणाचे घ्यायला गेलं तर 3200 ते 3500 रुपये भाव 30 किलोचा झालेला आहे. आणि आमच्या सोयाबीनला एकरी एक तर उत्पादन चांगलं निघत नाही, अवकाळी असेल, आसमानी असेल, दुष्काळी संकट आहे शेतकऱ्याच्या अवतीभोवती आणि त्यातून 4 ते 5 क्विंटल एकरी सोयाबीन निघतो आणि त्याला 4,500 रुपये भाव मिळतो. मला सांगा, खर्च किती येतो? खुरपणी असेल, पेरणी असेल, त्याचबरोबर नांगरणी असेल, फवारणी असेल, हा जर सगळा हिशोब लावला, मळणी यंत्रातून सोयाबीन काढेपर्यंत जर हिशोब लावला तर एकरी 20,000 रुपये खर्च येतो. मग आमच्या शेतकऱ्याच्या पदरात काय पडतंय हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून इथला शेतकरी आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलतो, कारण तो त्याच्या मुलांचे जे स्वप्न आहेत, जे शिक्षणाचा खर्च करायचे, चांगलं लग्न करायचं मुलीचं आहे, तो करू शकत नाही आणि त्या विवेचनेमधून, कर्जबाजारीपणाच्या विवेचनेतून तो आत्महत्या करतो. मराठवाडा तसा दुष्काळी विभाग आहे, इथे सतत दुष्काळ पडतो आणि इथं नापिकीला कंटाळून शेतकरी आत्महत्या करतात असं चित्र आहे. वर्षाला कितीतरी शेतकरी इथं आत्महत्या करतात. मग शेतकऱ्याला शेती परवडत नसेल तर हीच परिस्थिती शेतकऱ्याच्या अवतीभोवती होणार आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपला जीव गमवावा लागणार अशी परिस्थिती होणार. सरकार असेल, व्यवस्था असेल, इथले सत्ताधारी असेल, आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव वाढण्यासाठी कधीच प्रयत्न करताना दिसत नाहीत. मात्र एकीकडे खताचे असतील, बी बियाणाचे भाव असतील, दैनंदिन म्हणजे प्रत्येक वर्षी वाढत जात आहेत आणि 10 वर्षापासून आमच्या सोयाबीनला, कापसाला तोच भाव आहे. मग आमच्या शेतकऱ्यांनी शेती कशी करायची, कशी परवडेल आमच्या शेतकऱ्याला शेती? आत्महत्या करणार नाही तर काय करणार? इथल्या व्यवस्थेने कसलंही शेतकऱ्याला इथं बोलल्या जातं कृषीप्रधान देश आहे, मात्र इथल्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला कवडीचीही किंमत नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. खताचे भाव बघा आणि आमच्या सोयाबीनचे भाव बघा, 10 वर्षातला फरक बघा आणि तुम्हीच सांगा आम्ही शेती कशी करायची. आज वस्तुस्थिती आहे, घरामध्ये सोयाबीन आहे मागच्या वर्षीचा, आजही तो सोयाबीन विकलेला नाही आणि कशी आता यावर्षी पेरणी करायची असा मोठा प्रश्न आमच्या शेतकऱ्यासमोर उभा आहे. आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा अशीच अपेक्षा फक्त शेतकऱ्यांना आहे.
आणि तो जर मिळाला तर खरंच आमचा शेतकरी समृद्ध होईल. एकतर कुठल्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत आणि शेतमालाला आमच्या भाव नाही. अशा विवंचनेमध्ये आमचा शेतकरी अडकलेला आहे. ही परिस्थिती खूप भयावह आहे. शेतकरी संपणारी परिस्थिती आहे. ही कुठंतरी चित्र बदललं पाहिजे. इथंच थांबूया. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद.